Hello and welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा वार आहे गुरुवार, सकाळचे वाजलेले आहेत 6 आणि मी आलेले आहे माझ्या किचनमध्ये. तर किचन काउंटर वगैरे मी स्वयंपाकाला सुरुवात करण्याच्या अगोदर क्लीन करून घेतला. त्यानंतर आता राजवीरचा टिफिन वगैरे बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे घेतलेली आहे पालकाची पेस्ट. तर ही जी पालकाची पेस्ट आहे ती मी एक दिवस अगोदरच पालक बारीक कट करून बॉईल करून त्याची पेस्ट बनवून ठेवलेली होती फ्रीजमध्ये, तर तीच मी आता घेतलेली आहे. जर सकाळी आपली मुलं लवकर शाळेमध्ये जात असतील तर थोडीफार प्रिपरेशन आपल्याला आदल्या दिवशी रात्रीच करून ठेवावी लागते. आणि पेस्ट माझ्याकडे तयारच होती, त्यामुळे मी इथं घेतलेलं आहे थोडंसं गव्हाचं पीठ आणि त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलं आणि जी पालकाची प्युरे बनवून ठेवली होती ती थोडीशी ॲड केलेली आहे. पालक थोडा जास्त क्वांटिटीमध्ये होता ना, तर पेस्टही त्याची थोडी जास्त बनवलेली आहे. तर थोडीशी जी पेस्ट आहे ती मी पुऱ्या बनवण्यासाठी किंवा चपात्या बनवण्यासाठी वापरणार आणि बाकीची उरलेली जी आहे ना ती भाजी वगैरे बनवण्यासाठी वापरणार आहे. म्हणून त्यामध्ये मी थोडंसं जास्त पाणी टाकून ना प्युरे बनवून घेतली होती. पीठ मळून 5-10 मिनटं झाकून ठेवलं. त्यानंतर इथं मी एक मोठ्या साईजचा कांदा टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे. राजवीरला आज टिफिनमध्ये बटाट्याची आणि वाटाण्याची मिक्स भाजी आणि पुरी घेऊन जायचं होतं. त्याला जे टिफिनमध्ये घेऊन जायचं असतं ते मला एक दिवस अगोदर तो सांगतो, तर मग मी त्यानुसार ना तयारी वगैरे करते. आता तो 6:30 वाजून 10 मिनिटांनी घरातून बाहेर पडतो ना, तर लवकर उठून त्याला टिफिन वगैरे 6:30पर्यंत हातामध्ये द्यावा लागतो. तर जवळपास 5:45लाच आज मी सुरुवात केलेली होती. मी काय केलेलं आहे, इथं कढईमध्ये थोडंसं तेल वगैरे गरम करून घेतलं, जिरे मोहरी वगैरेची फोडणी केली आणि कांदा टोमॅटो छान असा परतून घेतला. ठरलेले सर्व बेसिक मसाले वगैरे टाकले, 2 मिनटं चांगलं परतून घेतलं आणि त्यानंतर त्यामध्ये ॲड केलेले आहेत हिरवे वाटाणे, चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि हे शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. आता इथे कुकरमध्ये मी काही बटाटे आणि बीटरूट एक दिवस अगोदरच म्हणजे रात्रीच उकडून ठेवले होते. तर बटाट्याची भाजी त्याला घेऊन जायची होती म्हणून बटाटे उकडले होते आणि बीटरूट होते माझ्याकडे शिल्लक, तर म्हटलं चला बीटरूट पण उकडून ठेवून देऊया, मुलांना कधीही खायला करून देता येतात किंवा त्याचे पराठे वगैरे काहीही बनवून देता येईल, तर म्हणून बटाट्यासोबत मी बीटरूट पण उकडून ठेवले होते. तर या बटाट्याचे सालपट वगैरे मी काढून घेतले आणि बटाटा बारीक फोडींमध्ये ना कट करून घेतलेला आहे. तर दुसऱ्या बाजूला आपली भाजी थोडीफार शिजत आलेली होती. तर सुरुवातीला मी त्यामध्ये अद्रक लसूणची जी पेस्ट वगैरे होती ना ती टाकायला विसरले होते, तर म्हणून थोडीशी मी आलं लसूण पेस्ट इथे ॲड केली आणि मिक्स करून घेतलं. मसाले जळू नये म्हणून थोडंसं पाणी टाकलं आहे, कारण तुम्ही इथे पाहू शकतात मसाला थोडासा ना खाली लागायला लागला होता. तर अजून वाटाणे आपले शिजायचे बाकी होते, तर म्हणून थोडं पाणी टाकून शिजण्यासाठी ठेवून दिले. दुसऱ्या बाजूला इथे मी एक कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये टाकलेलं आहे थोडंसं तेल आणि जी पालकाची पेस्ट टाकून आपण पीठ मळून घेतलं होतं ना, त्यापासून मी पुऱ्या बनवलेल्या आहेत. तर राजूला फार आवडते पुरी भाजी. पुरीसोबत तुम्ही कोणतीही भाजी द्या, त्याला फार आवडते. आणि असं थोडंसं वेगळं टिफिनमध्ये दिलं ना की मग त्याचे फ्रेंड्सही सर्व मिळून ना डबा शेअर वगैरे करून खातात. तर मग मी टिफिनही त्याला थोडासा जास्त देत असते. तर दुसऱ्या बाजूला इथं आपल्याला भाजी छान अशी शिजत आलेली होती, वाटाणेही शिजलेत, त्याला तेलही सुटलेलं आहे. तर बारीक कट करून ठेवलेला उकडलेला जो बटाटा होता तो मी टाकला, मिक्स करून घेतला. वरतून खूप सारी कोथिंबीर टाकून ना 2 मिनटं पुन्हा या मसाल्यासोबत ना बटाटा मी शिजवून घेतलेला आहे. तर इथं वाटाणा आणि बटाट्याची मिक्स भाजी बनवून तयार झालेली आहेत, पाहू शकतात तुम्ही. त्यानंतर मग त्याचा टिफिन वगैरे भरायला मी सुरुवात केलेली आहे. तर 5 पुऱ्या वगैरे दिल्या होत्या त्याला मी टिफिनमध्ये, सोबतच जी भाजी बनवली ती दिलेली आहे. थोडीशी गरम होती भाजी, तर मग मी ती थंड करण्यासाठी ना ठेवून दिली थोडे फॅनच्या हवेखाली. तोपर्यंत तो त्याची तयारी करत आहे. सकाळी सकाळी तो जास्त पोटभर नाश्ता वगैरे करत नाही, तर मग त्यामुळे ना मी त्याला थोडंसं दूध वगैरे आणि ड्रायफ्रूट्स वगैरे असंच देते, तर तेच खाऊन तो जातो. तो गेल्यानंतर मग मी नेहमीप्रमाणेच आलेले आहे टॅरेसवरती वॉकिंग करण्यासाठी. नेहमीपेक्षा ना आज 10 मिनटं मी लेट झालेले आहे वॉकिंगला येण्यासाठी आणि तोही लेट झालेला होता. पाहू शकता तुम्ही, जेव्हा रोज तो जातो ना तर थोडासा ना अंधार पडल्यासारखा असतो, पण आज खूप सारं उजेडलेलं आहे. तर हा जो टायमिंग आहे तो 7ला मला वाटतं 10 मिनटं की काहीतरी बाकी होते. तर मी छान अशी मोकळ्या हवेमध्ये ना आता वॉकिंग वगैरे करेल आणि त्यानंतर मग जाणार आहे घरी. घरामध्येही सकाळनंतर ना खूप सारी कामं आपली पेंडिंग पडलेले असतात, त्यामुळे जास्त वेळ वॉकिंगला नाही थांबता येत वरती. चला आता मी घरी आलेले आहे आणि फ्रेश वगैरे होऊन मी इथं माझ्यासाठी गरम पाणी करून घेतलं होतं. तर एका ग्लासामध्ये मी 1 चमचाभर कॉफी टाकली, त्यामध्ये गरम पाणी टाकलं, अर्ध्या लंबाचा जो रस आहे ना तो टाकला आणि बस माझा सकाळचा या पद्धतीचा चहा सध्याला मी पिते, तर तोच चहा बनवून तयार आहे. बस मिक्स करून घेतलं आणि आता एका जागेवर बसून तर मी निवांत ना 5-7 मिनटे हे आरामात पिऊन घेणार आहे. त्यानंतर मग आंघोळ वगैरे सर्व झालं, घरात झाडू झाला, जे आपले डेलीचं काम असतं ते सर्व आवरलं आणि मी इथं तुळशीची पूजा वगैरे करून घेतलेली आहे.
त्यानंतर आज गुरुपुष्य अमृत होता. गुरुवार असल्यामुळे ना मी उमरा छान स्वच्छ केला होता, त्यावरती हळदीचं लेपनही केलं, रांगोळी वगैरेही काढून घेतली होती. तर गुरुपुष्य अमृत योग ज्या दिवशी असतो त्या दिवशी खरं तर खूप साऱ्या सेवा आपण करायला हव्यात आणि खूप साऱ्या सेवा केल्याही जातात. तर मला जेवढ्या जमतात तेवढ्या मी करते, कारण सकाळी खूप सारी घाई गडबड असते. आता पूजापाठ वगैरे सर्व आवरून मला माऊलाही तिच्या नर्सरीमध्ये सोडायला जायचं, तिचाही ठरलेल्या दिवशीचा वेगवेगळा टिफिन असतो तर तोही बनवायचा असतो. तर तुळशीची पूजा वगैरे झाली आणि इथे पाहू शकतात उंबरा पूजन वगैरेही मी करून घेतलेलं आहे. पूजेसाठी मला जवळजवळ तासभर तरी गेलेला होता, पण मी एवढं डिटेलमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं नाही, नाहीतर उशीर झाला असता मला पुढची कामं आवरायला. तर आज गुरुवार असल्यामुळे आणि गुरुपुष्य अमृत योग असल्यामुळे स्वामींचा अभिषेक वगैरेही मी सर्व करून घेतलं होतं आणि त्यानंतर देवपूजा वगैरेही मी माझं जे आहे ना ते सर्व आवरून घेतलं. माऊ उठलेली होती तर माऊला आंघोळ वगैरे घालून मी रेडी केलेला आहे.
बाय.
सकाळी मी राजवीरसाठी टिफिनला जेवढ्या पुऱ्या लागणार होत्या तेवढ्या बनवल्या होत्या. त्यानंतर मग आमच्यासाठी मी नाश्त्यासाठी काही इथं पुऱ्या वगैरे बनवल्या.
माऊ पटपट आवरणं, उशीर झाला, पट फिनिश करा, पटकन फिनिश करा सगळं.
तर इथे मी माऊचा टिफिन वगैरे बनवायला घेतलेला आहे आणि तिला मी पुरीचे तुकडे करून दिले होते बटाट्याच्या भाजीसोबत खाण्यासाठी, पण तिचं त्याकडे काही लक्ष नाही. आपण जर चारलं तरच मुलं पटपट खातात, नाहीतर ना त्यांना एक घास खाल्ला की दुसरा घास तोंडापर्यंत यायला ना 5 मिनिटाचा वेळ जातो मध्येच, असं तिचं खाणं आहे. तर असो आज गुरुवार होता आणि तिच्या टिफिनचा जो मेनू आहे तो आहे सँडविच, ब्रेड, जॅम वगैरे या पद्धतीचं काहीतरी. तर त्यासाठी मी इथं ब्रेड घेतले होते 2 आणि थोडेसे ना ते बेलण्याने लाटून घेतले, म्हणजे काय होतं थोडेसे ते चपटे होतात आणि तिला खाता येतं. तर असंही तिचं हे सँडविच वगैरे नाही तिचं फेवरेट नाही आहे अजिबात. राजवीरला फार आवडतं पण ती पूर्ण त्याच्या अपोजिट आहे, तिला सँडविच वगैरे किंवा ब्रेडचे पदार्थ अजिबात आवडत नाहीत. तर मी जी सकाळी बटाट्याची भाजी बनवली होती तीच थोडीशी स्मॅश करून ठेवली होती. तर ती भाजी लावली, थोडा सॉस लावला आणि ब्रेड एकमेकावर ठेवून ना तुपामध्ये थोडेसे भाजून घेतले,
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री
चला.
4 फोडींमध्ये कट केले आणि तिचा टिफिन रेडी झालेला आहे, वॉटर बॉटलही रेडी झालेली आहे.
स्वामी.
बस देवदर्शन तिने केलं आणि मी निघालेले आहे आता तिला स्कूलमध्ये सोडण्यासाठी. माऊची स्कूल ज्या वेळेत असते त्या वेळेत जर हे घराच्या बाहेर पडले तर मग माऊला मी यांच्यासोबतच पाठवते, पण आज यांना खूप लेट झालेला आहे आणि माऊच्या शाळेचा टाईमही होत आलेला होता. तर म्हटलं चला मीच तिला सोडून येते आणि यांचा नाश्ता वगैरे सर्व मी यांना दिला आणि मी गेले तिला स्कूलमध्ये सोडून आले.
घरी आल्यानंतर तुम्ही माऊस जेव्हा सकाळी नाश्ता करत होते तेव्हा पाहिलं असेल, भाजीपाला थोडासा पडलेला होता, कांदे बटाटे वगैरे, मकाचे कणसं, तर ते आता मी सर्वांना भरून ठेवणार आहे. तर हे जे स्टँड आहे ना मी मिशोवरून घेतलेलं होतं, पण ना काही दिवसांनी ते असं लूज लूज होतं, म्हणजे त्याचे जे नट आहेत, खिळे आहेत ना ते थोडेसे लूज होतात, तर त्याला सारखं पॅक करत राहावं लागतं. खरं तर याची साईज पण खूप मोठी आहे. सुरुवातीला आलं तेव्हा मी रिटर्न करायला हवं होतं, पण राहू दिलं. पण आता त्याचा ना पस्ताव येतो की तेव्हा रिटर्न केलं असतं तर बरं झालं असतं, कारण त्याची साईज खूप मोठी आहे आणि किचन काउंटर जे आहे ना त्याच्या खालीही ते बसत नाही. म्हणजे आता तर ट्रॉल्या वगैरे बनवल्यात म्हणून ठीक आहे, पण सुरुवातीला ट्रॉल्या नव्हत्या ना, तर तेव्हाही असंच या बाजूलाच राहायचं, कारण खाली ठेवायला जागा म्हणजे जागा तर होती, पण स्टँडची साईज मोठी असल्यामुळे त्या जागेवर ते बसत नव्हतं. त्याचा वापर नाही असं नाही आहे वापर, पण ना साईज खूप मोठी आहे. तर इथे मी तुम्हाला मकाची कणसं दाखवत होते. तर बाहेरून तो कणसाची साईज खूप मोठी आहे, पाहिलं असेल तुम्ही, आणि आतमध्ये ना त्यामधले जे दाणे आहेत ना खूप थोडेसे आहेत. तर मकाची कणसं माऊला फार आवडतात, ह्यांना पण आवडतात, राजवीरला पण आणि मला पण. त्यानंतर जो कचरा वगैरे झाला होता तो मी पूर्ण क्लीन करून घेतला. आणि हे बोलले आज गुरुवार आहे, तुला मठामध्ये यायचं असेल तर चल. तर म्हटलं चला स्वयंपाक करायला वेळ आहे तर जाऊन येऊया मठामध्ये. तर मी गेले ह्यांच्यासोबत आज मठामध्ये. तर गुरुवार होता आणि मठामध्ये असंही म्हणतात की रिकाम्या हाताने जाऊ नये. तर दरवेळेसच मला काही घेऊन जाणं होतंच असं नाही, बऱ्याच वेळा मी रिकाम्या हातानेही गेलेली आहे, पण आठवणीत असेल तर काहीतरी घेऊन नक्की जायला हवं. तर मी आज अगरबत्ती आणि खडीसाखर घेतलेली आहे लावायला. मठामध्ये निवांत बसून आम्ही दोघांनीही माळ जप वगैरे केली आणि हे बसलेले आहेत थोडा वेळ इथं ना प्रसाद वाटण्यासाठी, कारण जे अगोदर प्रसाद वाटप करत होते ना त्यांना काहीतरी काम होतं, काम आलेलं काहीतरी, तर त्यामुळे त्यांनी ह्यांना बसवलेलं. तर 10 मिनटं तरी बसले असतील हे, प्रसाद वगैरे वाटला सर्वांना आणि त्यानंतर मग त्यांनी मला परत घरी आणून सोडलेलं होतं. मंदिरामधून येताना हार दिलेला होता मठामधून आम्हाला, तर तो हार मी आता दरवाजाला लावणार आहे. तर अगोदरचा जो हार होता ना तो मी काढून ठेवला आणि जो दुसरा हार आणलेला आहे तो दरवाजाला मी बांधला. तर सकाळी माऊला मी शाळेत सोडायला गेलेले होते, पण गोंधळ असा झाला की तिच्या डान्सची प्रॅक्टिस चालू आहे सध्याला, त्यांचं ॲन्युअल फंक्शन आहे म्हणून, तर त्यासाठी त्यांना स्कूलमध्ये न आणता डायरेक्ट हॉलवर घेऊन बोलवलेलं. तसा टीचरने मॅसेजही पाठवलेला, पण मी काय तो चेक केला नाही. आणि तिला जेव्हा मी नर्सरीमध्ये घेऊन पोहोचले तेव्हा नेमकी तिचे टीचर वगैरे सर्व तिकडे हॉलकडेच चाललेले आणि तेव्हा त्या मला बोलल्या. तर म्हटलं मी काय मेसेज चेक केला नाही. मग तिला मी त्यांच्यासोबतच पाठवून दिलं, ते त्यांच्यासोबतच तिला घेऊन गेले आणि 10 ते 11ची त्यांची प्रॅक्टिस होती 1 तासाची. तर मग 11 वाजता पुन्हा मी ह्यांना पाठवलं तिला घ्यायला, कारण मला तो हॉल वगैरे डान्सची प्रॅक्टिस जिथं होती ते ठिकाण काही माहितीच नव्हतं. तर मग हे माऊला घ्यायला गेले होते आज, अदरवाईज तिला घ्यायला मीच जाते. तर दरवाजाला हार वगैरे बांधला आणि आता मी स्वयंपाकाची थोडीफार तयारी करणार आहे. आता हा जो टायमिंग आहे ना जवळजवळ 11 वाजले होते आणि 12च्या दरम्यान मला पुन्हा राजवीरलाही शाळेमध्ये घ्यायला जायचं आहे. तर मग झटपट स्वयंपाक मी बनवणार आहे. तर सकाळी खूप तेलकट वगैरे खाल्लेलं आहे, म्हणजे पुऱ्या वगैरे तळल्या होत्या. तर आता दुपारचा जो स्वयंपाक आहे ना थोडा कमी तेलकट बनवणार आहे. त्यासाठी मी एक रात्री अगोदर ना हरभरे भिजवून ठेवले होते, काळे हरभरे. तर ते एका कुकरमध्ये घेतलेले आहेत. त्यामध्ये ना कांदा, टॉमॅटो सोबतच बटाटा ठेवलेला आहे. जे कोथिंबीरीच्या काड्या असतात ना त्या स्वच्छ धुवून कट करून टाकलेल्या आहेत. थोडासा अद्रक किसून टाकलेला आहे. जेव्हा तुमच्याकडे वेळ नसेल, वेळ कमी असेल किंवा तुम्हाला तेलकट भाजी खायची नसेल ना, तर तुम्ही त्यावेळेस ना अशा पद्धतीची भाजी नक्की बनवून ट्राय करा, खूप छान लागते आणि खाल्ल्यानंतर तुम्हाला समजणारही नाही की यामध्ये आपण तेल वगैरे अजिबात टाकलं नाही म्हणून. त्यानंतर ठरलेले सर्व बेसिक मसाले टाकलेले आहेत. थोडी कांदा लसणाची पेस्ट पण मी ॲड केली, लाल मिर्च पावडर, हळद पावडर, धने पावडर, घरगुती गरम मसाले वगैरे. त्यानंतर दालचिनीचं तुकडा, तमालपत्र टाकलं आणि काळी मिरी आणि लवंग आहे ना ते मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं होतं, ते ॲड केलं. अदरवाईज असं जर अख्खं टाकलं ना तर मुलांना खाताना ते तोंडामध्ये आलं तर अजिबात आवडत नाही. आणि त्यानंतर टाकलं चवीनुसार मीठ आणि खूप सारं पाणी. आता पाणी मी एवढं ॲड केलेलं आहे की ही भाजीही त्यामध्ये पूर्ण शिजेल आणि वरतून एक्स्ट्रा पाणी आपल्याला ॲड करायची गरज लागली नाही पाहिजे, म्हणून तेवढं खूप सारं पाणी मी ॲड केलं. कुकरला झाकण लावलं आणि 6 ते 7 शिट्ट्या होण्यासाठी कुकर मी गॅसवरती ठेवून दिलेला आहे. जोपर्यंत आपले चणे बॉईल होत आहेत, म्हणजे भाजी शिजत आहे ना, तोपर्यंत मी कपडे धुवून ठेवले होते आणि तोपर्यंतच हे माऊलाही घेऊन आलेले होते. 11ला तिची नर्सरी म्हणजे नर्सरीतून सुट्टी झालेली, 11:15पर्यंत ते घरी आले. तर तिची तब्येत थोडीशी खराब होती ना, म्हणून तिच्यासाठी औषध वगैरेही घेऊन आलेले होते. तर तोपर्यंत आपली भाजीही या बाजूला ना बॉईल झालेली आहे, म्हणजे शिजलेली आहे. तर थोडीशी स्मॅशरने मी ती स्मॅश करून घेतली, म्हणजे घट्ट होईल. तुम्हाला जर यामध्ये फोडणी वगैरे नको असेल, तेल अजिबात नको असेल तर तुम्ही अशीही ही भाजी वरतून कोथिंबीर वगैरे टाकून ना चपातीसोबत खाऊ शकतात. पण मी थोडंसं तेलामध्ये जिरे मोहरी टाकून ना याला वरतून फोडणी घातलेली आहे. तर बस भाजी बनवून झालेली आहे तयार. आणि जे सकाळी मी पीठ मळलं होतं ना पुऱ्या बनवण्यासाठी तेच शिल्लक होतं, तर मग त्यापासून मी फुलका चपाती बनवलेली आहे. तर ही बिना तेलाची चपाती आहे, कुठेही तेल वगैरे काहीच मी लावलेलं नाही. फक्त छोटी चपाती लाटून घेतली आणि तव्यावरती छान अशी ना रुमालाने प्रेस करून करून ना पाहू शकता तुम्ही किती छान अशी टम्म अशी फुगलेली आहे. असंही मुलं पालकची भाजी वगैरे खायचा कंटाळा करतात, तर या पद्धतीने तुम्ही त्याची चपाती किंवा पुरी बनवून त्यांना खायला देऊ शकतात.
तर स्वयंपाक वगैरे सर्व बनवून झालेलं आहे माझं. आता 12ला 10 मिनटं कमी आहेत, तर मी चाललेले आहे राजवीरला स्कूलमधून घेऊन येण्यासाठी. सकाळी सकाळी मंदिरामध्ये जाऊन आलं तर फ्रेश वाटतंय आज. पण हो, मंदिरामध्ये गेलं तर मग घरातलं काम आवरायचं राहतं. आज माऊची डान्सची प्रॅक्टिस होती तिकडं, म्हणून तिला घ्यायला हे गेले होते आणि सकाळी तिला टीचरसोबतच पाठवून दिली ती. ॲक्च्युली मी मॅसेजच पाहिला नव्हता की त्यांची डान्सची प्रॅक्टिस आहे, तर त्यांना तिकडं हॉलवरती बोलवलं आहे म्हणून. तर मग जेव्हा मी शाळेमध्ये गेले ना तिच्या स्कूलमध्ये तिला नर्सरीमध्ये घेऊन, तर तिथंच तिची टीचर भेटलेली मला, ते चाललेलं, तर मग त्यांच्यासोबतच मी तिला पाठवून दिलं. हो ना मग. तर येताना मग हे घेऊन आले तिला, म्हणून माझी ती फेरी वाचलेली आहे. हो ना माऊ. हां, म्हणून मग मंदिरामधून आल्यानंतर बाकीचं मी सर्व काम पटपट आवरून घेतलं, नाही तर काम पण नसतं आवरलं माझं. चला आता टाईम थोडासा राहिला आहे, मी जाते राजवीरला घ्यायला. तिथून आल्यानंतर मग त्यांचं जेवण वगैरे होईल आणि हेच मग आपलं डेलीचं जे रुटीन असतं ना ते चालू राहील. हो ना माऊ.
राजवीरला शाळेमध्ये घ्यायला गेल्यानंतर मी काही रेकॉर्डिंग केली नाही आणि व्हिडिओचा एंडही करायचा राहून गेला होता माझ्याकडून. तर मी म्हटलं आता माझ्याकडे एखादी क्लिपही मी रेकॉर्डिंग केली नव्हती, तर एंड कसा करावा. तर ही खूप जुनी एक क्लिप होती माझ्याकडे, ती मी या व्हिडिओच्या शेवटी ॲड केलेली आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.